नमस्कार, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण वेजीटेबल चीज मॅगी कशी बनवायची ती बघूया. लहान मुलं भाज्या खात नाहीत तर भाजी घालून केलेली maggi मुलं आवडीने खातील. इथे मी गॅसवरती 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवले. पाणी उकळले, आता आपण maggi टाकूया. इथे गॅसची फ्लेम मोठी करूया आणि उकळून घेऊया. इथे आपली maggi शिजली आहे, गॅस बंद करूया. इथे मी पॅन ठेवलाय, त्याच्यात आपण अर्धा चमच तेल टाकूया. एक बटर क्यूब टाकूया. इथे लांबडे चिरून घेतलेले गाजर टाकूया. पर्पल कलरचा कोबी टाकूया. उकडलेले मके टाकूया. लांबडा कापून घेतलेला कोबी टाकूया. थोडीशी फरसबी टाकूया. हे 2 maggi मसाले टाकूया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आहाहा, कलरफुल भाज्या किती भन्नाट दिसतात ना.
हे आपलं 2 मिनिटं छान परतवून घेतलंय, हलकसं शिजलेलं आहे. इथे मी maggi पाण्यासहित घेतले, पण तुमच्या मॅगीत पाणी जास्तच असेल तर पाणी थोडं कमी करा. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. पाव चमचा ऑरिगॅनो टाकूया. इथे मी चीज बारीक कापून घेतलाय तो टाकूया. अमूलची चीज स्लाइस टाकूया. इथे ही भाजी शिजवलेली टाकूया. चीज घातल्यामुळे maggi घट्ट होते, तर तुम्हाला सुपी maggi पाहिजे असेल तर मॅगीमध्ये थोडं पाणी ठेवून द्या. तर हे आपण सर्व मिक्स करून घेऊया.
अशा प्रकारे आपली वेजीटेबल चीज मॅगी तयार आहे. तुम्ही अशी maggi ट्राय केली आहे का? तर आजच करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला कळवा कशी झाली ती, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.